नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी. बातमी आहे भारत राष्ट्र समिती या पक्षासंदर्भात. अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघामध्ये BRS पक्षात सामान्य नागरिक मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश करतोय. अहमदपूर विधानसभा BRS पक्षाचे नेते उत्तमराव वाघ यांच्यावर विश्वास ठेवून पक्षप्रवेश करत आहेत. यामध्ये आता महिलांचाही वाढता प्रतिसाद दिसून येत आहे. सामान्य जनता BRS पक्षात का प्रवेश करते? गुलाबी वादळ खरंच मोठं ठरतंय का? मातबर नेत्यांची डोकेदुखी ठरेल का? हे सगळं वेळच सांगेल. प्रवेश केलेल्या नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया पाहुयात, त्यांच्याशी साधलेला संवाद.
प्रधान देश म्हणून समजला जातो, पण शेतकऱ्याची वनवा काही आतापर्यंत संपलेली नाहीये. त्या संदर्भामध्ये भारत राष्ट्र समिती त्यांचा एकच नारा आहे, त्यांनी आतापर्यंत कुठलाही नारा दिलेला नाहीये, फक्त अगली बार किसान सरकार. पण सामान्यातला सामान्य पण एक वचनी कार्यकर्ता या BRS पार्टीला मिळतोय असंच आपल्याला म्हणावं लागेल.
मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. आज जर तुम्ही उजळंब गावामध्ये जर गर्दी जर बघितलो तर ह्या गर्दीचं आपण गणित सुद्धा करू शकत नाही. हे गर्दी व्हायचं कारण म्हणजे BRS पक्षाचे विचार आणि उत्तमराव वाघ हा माणूस गरीब कुटुंबातला माणूस आहे आणि हा माणूस आपल्या मतदारसंघामध्ये समाजासाठी, शेतकऱ्यासाठी, गोरगरीब आणि सर्व जाती धर्मासाठी काहीतरी करू शकतो आणि आमचा शेतकरी हा आनंदात येईल असं जनतेला वाटायला लागलं. आणि हे वाटणं साहजिक आहे का तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 75 वर्ष झालं शेतकऱ्याची फक्त पिळवणूक होत चालली आहे. आणि जर खरंच ह्या पिळवणुकीला जर तुम्हाला आळा घालायचा असेल तर आता जनतेने सुद्धा हुशार व्हायला पाहिजे की बाबा आपल्या मतदारसंघामध्ये जनतेचं काम करणारा मनुष्य, जनतेचा समस्या जाणणारा मनुष्य हा मतदारसंघामध्ये राहायला पाहिजे. बघा, आमच्या पक्षामध्ये तुम्ही म्हणता की एवढ्या योजना आहेत, तुम्ही आता कोणती योजना सांगितली?
निराधार योजना.
निराधार योजना. BRS पक्षामध्ये गोरगरिबासाठी 414 योजना आहे. तेच योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये किती आहे ते तुम्ही कंपॅरिझन करा. ग्राफ बघा की योजनाचा ग्राफ कोणत्या पक्षाकडे आहे का तर ते 10 वर्ष रावसाहेबांनी तेलंगणामध्ये राबवलेले आहेत.
पक्षाने BJP आपला राष्ट्रवादी कोणी छापलाय का? जनगणना आपला दिसतोय तुम्हाला, आपला BRSचा पक्ष त्याच्यामध्ये टोटल आहे. काय आहे, निराधारला काय योजना आहे, शेतकऱ्याला काय आहे, काय कर्जमाफी काय असेल ती असेल. बघितलं का तुम्ही बॅनर बघा, असे बॅनर कधी आतापर्यंत BJPनं छापला, राष्ट्रवादीने कोणी छापलंय का आतापर्यंत? हा, हे तुम्ही राय घ्या ना, सगळ्याची घ्या. माझी म्हणणं आहे.
आपण
जनता काय करणार? जनतेकडे आज पैसे नाहीत, शेतकरी परेशान आहे, गोरगरिबाला मजुरी नाही. ह्या मतदारसंघामध्ये समस्याचा पूर्ण समस्याच समस्या आहेत आणि हे 2024ला आपल्याला समस्या पूर्ण हटवायच्या आहेत आणि मी त्या पद्धतीनं काम करत आहे.
उजळंबमध्ये एकाच्या घरचं लाईट बिल घ्या आणि कर्नाटक महाराष्ट्रामध्ये टोटल लाईट बिल माफ आहे आणि आपल्या घरचं कुणाचं इथलं लाईट बिल घ्या सध्याचं एक महिन्याचं, त्याच्यावर महिन्याला 200 रुपये ही टॅक्स कुठला आहे हे आपण विचारू शकतो का? कुणी सुद्धा विचारू शकत नाही. आपण ज्या टायमाला आपले लाईटचं बिल युनिट पडतं, युनिट 5 रुपयाने का 10 रुपयाने का 12 रुपयाने आहे आणि 200 रुपये जी टॅक्स घेतात, ती शासनी टॅक्स 200 रुपये ही कुठलं घेतं हे आपण महाराष्ट्रातली विचारू शकत नाही का? ते वाघ साहेब आहेत, हे त्यांच्या खंबीरपणे नेतृत्वामध्ये सोबत आहेत आणि हो, अटळ आहे यावर्षी.
परिवर्तन अटळ आहे का? यावेळेस उत्तमराव वाघच का?
वाघच आहे.
आपलं काय मत आहे? उत्तमराव वाघ.